नमस्कार. सध्या आज पुन्हा SBIच्या कानपटात सुप्रीम कोर्टानं चांगली हाणली, चपकन लागली. कारण 16,000 करोड रुपयाचा भ्रष्टाचार BJP SBIच्या मागून बिलकुल आपला छुपा कारभार चालवून राहिली असं सरळ सरळ दिसत होतं. सुप्रीम कोर्टानं 6 मार्च 2024पर्यंत सगळ्या डाटा इलेक्ट्रॉल बॉन्डच्या स्वरूपातून कोणत्या कोणत्या व्यक्तीनं किंवा कोणत्या एखाद्या कंपनीनं कोणत्या पक्षाले किती रुपये दिले याची फंडची माहिती इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला द्यावी आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं ती सर्व लोकांसमोर सादर करावी, म्हणजे सार्वजनिक करावी असा, ठीक आहे, सरळ आदेश दिला होता. हा आदेश दिला असताना, ठीक आहे, 6 तारखेले सरळ SBI supreme कोर्टात म्हणते का आम्हाला अजून 3 महिने पाहिजे, आम्ही 30 जूनपर्यंत माहिती सादर करू, आमच्याकडून आता देणं नाही झाली. सगळं काम बटणीवर असताना एक कचकन क्लिक दाबली का सगळ्या डाटा बाहेर येत असताना 3 महिने कायले खड्ड्यात धसाले पाहिजे SBIले, ह्या माया प्रश्न आहे. मग SBIनं डाटा दिला नाही तर लगेच 2 दिवसानं सुप्रीम कोर्टानं सनकन कानपटात हाणली का तुम्ही कोण्या हालतीत 12 तारखेला म्हणजे 24 तासाच्या आत, आजचा निर्णय आहे 11 तारखेचा, 24 तासाच्या आत तुम्ही कोणत्याही हालतीत इलेक्ट्रॉल बॉन्डच्या स्वरूपातून कोणत्या पक्षाला कोण्या व्यक्तीनं किंवा कोण्या कंपनीनं किती पैसे दिले याचा इस्तंभूत डाटा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाले द्या, सुप्रीम कोर्टात सादर करा आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं हा डाटा 15 मार्च 2024च्या अगोदर आपल्या वेबसाईटवर जाहीर करावा असं सांगितलं. ठीक आहे, सुप्रीम कोर्ट, ठीक आहे, मी खूप खूप धन्यवाद मानतो मान्य सुप्रीम कोर्टाचे. ते जबरदस्त ही लोकशाही वाचवण्यासाठी जे काही आता ते निर्णय घेत आहेत त्याच्यासाठी मी सेल्यूट करतो. एक लोकशाही वाचवण्याचा, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून भारताचे नागरिक मान्य सुप्रीम कोर्टाकडे पाहत आहे. तुम्ही घेतलेला निर्णय आणि तुम्ही दिलेला निर्णय अगदी योग्य आहे आणि अशीच चपराक, ठीक आहे, त्या SBI आणि याच्या मागून छुपा कारभार 16,000 जवळपास करोड रुपयाचा भ्रष्टाचार लपवण्याचा आणि खासदार आमदार जे हे उठून पळून नेते, कोणाचंही सरकार पाडते, हे जे या भारतात लोकशाही खतम करण्याचे आगाऊ उपद्व्याप चालू आहे, ठीक आहे, या उपद्व्यापावर एक बंधन, एक कंट्रोल म्हणून सुप्रीम कोर्ट काम करून राहिलं. तर सुप्रीम कोर्टाने या घेतलेला निर्णय एकदम जबरदस्त आहे. तुम्हाला काय वाटते खाली प्रतिक्रिया द्या. या भारतात लोकशाही जिवंत राहिली पाहिजे याच्यासाठी सुप्रीम कोर्ट खूप चांगलं काम करून राहिलं. इलेक्ट्रॉल बॉन्डची माहिती द्यायचा निर्णय जेव्हा त्यांनी दिला तर सरकार, मोदी सरकार आणि हे SBI हे विचारात पडले का आता डाटा द्यायचा कुठून, आणि ह्या जर डाटा सार्वजनिक झाला, असाच PM care फंडचा पैसा अजिबात लोकांना सांगितलं, प्रायव्हेट ट्रस्ट म्हणून उभं केलं आणि एकही रुपया लोकांना दाखवला नाही, कोणालाच हिशोब दिला नाही. PM केअरमध्ये किती पैसे आले मोदी बापू सांगायला तयार नाही. आणि ह्या म्हणते अच्छे दिन आएंगे, ब्लॅक मनी आएंगे, घंटा ब्लॅक मनी आएंगे, ठीक आहे, पुरा 100 दिन में लाएंगे म्हणे ब्लॅक मनी. कुठं आणले? शेतकऱ्याचं कर्जमाफी करीन म्हणे मी सत्तेत आल्याबरोबर महिन्या महिन्यात महिन्याभरात. का भेंड केलं? हा शेतकऱ्याचे भाव दुप्पट करीन म्हणे, कायचे भेंडे केले? ठीक आहे, यायनं काही केलं नाही, निव्वळ चिवत्या बनून राहिले. आणि मोदी जेवढाही फोकणाऱ्यात आणते त्याला आता यानं नाव दिलं गॅरंटी. ठीक आहे, हे चांगली कानपटात आणली इलेक्ट्रल बॉन्डच्या स्वरूपात. तर आता ठीक आहे, 12 मार्चले माहिती द्यायला सादर करायला लावली उद्या 24 तासात, 24 तासाच्या आत सांगितलं चंद्रचूड साहेबानं. आणि ठीक आहे, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला तारीख दिली 15. ठीक आहे, आता त्याच्यात पुन्हा विषय असा झाला का इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे, ठीक आहे, आयुक्त बॉडी असते, एक मुख्य आयुक्त आणि प्लस 2 सहाय्यक आयुक्त, याची निवड पहिले पंतप्रधान मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने राष्ट्रपती करे. सुप्रीम कोर्टानं चंद्रचूड साहेबांनी त्याच्यात सांगितलं का तुम्ही इलेक्शन, भारताच्या निवडणुका पारदर्शक झाल्या पाहिजे, ठीक आहे, त्याच्यात राजकीय हस्तक्षेप अजिबात चालणार नाही, यासाठी इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया याचा एक आयुक्त आणि 2 सहाय्यक आयुक्त नेमण्यासाठी एक बॉडी तयार करा, एक कमिटी तयार करा. त्या कमिटीत राहील चीफ जस्टिस ऑफ इंडिया, भारताचा पंतप्रधान आणि विरोधी पक्षनेता, 3 जणांची बॉडी बनवली. ही बॉडी तोपर्यंत कायम राहील म्हणजे जोपर्यंत सरकार याच्यावर कायदा बनवत नाही. सरकारनं घटना दुरुस्ती केली आणि ह्या बापूसाहेबानं, या नरेंद्र मोदीनं, दाढीवाल्या बापूनं काय केलं, त्याच्यात चीफ इलेक्शन कमिशन, ठीक आहे, चीफ इलेक्शन कमिशन आणि 2 सहाय्यक आयुक्त नेमासाठी जे सरन्यायाधीश त्याच्यात होते त्यायलेच काढलं. हे सरन्यायाधीश, भारताचे जे सरन्यायाधीश होते त्यायलेच याच्यातून काढलं आणि त्याच्यात तिघा जणांची बॉडी बनवली, एक कॅबिनेट मंत्री, एक पंतप्रधान आणि एक विरोधी पक्षनेता. आता कॅबिनेट मंत्री त्याचाच आणि पंतप्रधान त्याचाच, एखाद्याला नेमाचा आहे, त्याच्या माणसाला नेमाचा आहे तिथं, तर ते दोघा जणांचे मत एका साईडले आहे, विरोधी पक्षाचा नेत्याचं मत एका साईडला राहील, खतम विषय. म्हणजे यायच्याच मतान झाला पाहिजे यायनं. ठीक आहे, सुप्रीम कोर्टाचा सरन्यायाधीश, पंतप्रधान आणि त्याच्यानंतर विरोधी पक्ष नेता, ठीक आहे, तर याच्यात विरोधी पक्ष नेता ठेवला आणि याले कापला आणि याच्या जागी ठेवला कॅबिनेट मंत्री. सांगा, ह्या तर घोळ केलाच केला बापून, ठीक आहे, ए बापू ह्या तर केलाच केला, इथं आता कॅबिनेट मंत्री, हे दोन माणसं त्याचेच झाले, विरोधी पक्षाच्या नेत्याचं मत एक साईडला गेलं तर विषयच राहिला नाही. ते त्याचे माणसं पुन्हा तिथं आणन आणि हे 14चं इलेक्शन करा. तुम्ही तुमच्या मतानं मतदान करजा भाऊ, ठीक आहे, हे लक्षात ठेवा, या देशाची लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. याच्यातले काही नेते गोष्ट करून राहिले का संविधान बदलवायचं आहे, ठीक आहे, संविधान बदलवायला या नाही रस्त्यावर उतरू आम्ही तर काहीच नाही, ठीक आहे. त्याच्यानंतर आता लेटेस्टमध्ये, ठीक आहे, अरुण गोयल, ठीक आहे, आता कितीतरी दिवसापासून दोन सहाय्यक आयुक्तापैकी एक नव्हता, दोनच जण इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं काम पाहून राहिले होते. आता भारतात एकच मुख्य निवडणूक आयुक्त आहे राजीव कुमार, आणि याच्याच हातात बंद इलेक्शन आहे. आता हे जे अरुण गोयल आहे हे पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर गेले होते, इलेक्शन दौरा होता, निवडणुका कशा घ्यायच्या याच्याबाबत 7 तारखेला गेले, ठीक आहे, 5 तारखेला तिथून आले पश्चिम बंगालवरून 5 मार्चले.
पश्चिम बंगालच्या दौऱ्यामध्ये यानं राजीनामा काऊन दिला? तर BJP पश्चिम बंगालमध्ये, ठीक आहे, ममता बॅनर्जी उरून पुरली. आता बी तिनं सत्ता आणली पश्चिम बंगालमध्ये आणि मुख्यमंत्री झाली. याच्या अगोदर 2014ले 42 पश्चिम बंगालच्या जागापैकी एकटीनं, ठीक आहे, 37 जागा आणल्या त्या मांड्या, ठीक आहे, ठोकू ठोकू मोदीच्या विरोधात उभी राहते ममता बॅनर्जी. तर तिचं काम खतरनाक आहे. तर तिचं मत कसं पलटवायचं यासाठी BJP चुकीच्या पद्धतीनं काम करून राहिली हे लक्षात आलं. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आता, ठीक आहे, दौरा होता जम्मू काश्मीरच्या, ठीक आहे, जम्मू काश्मीरच्या, ठीक आहे, तिच्या ज्या निवडणुका घ्यायच्या आहे लोकसभेच्या, त्याच्याबाबत आढावा दौरा होता. त्या आढाव्या दौऱ्यात हे जाणार होते, पण हे न जाता यानं राजीनामा दिला. ठीक आहे. 7 तारखेला इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची बैठक झाली आणि 8 तारखेला भारतात निवडणुका घेण्यासाठी भारताचा गृह सचिव, ठीक आहे, भल्ला नावाचा एक कॅबिनेट सेक्रेटरी आहे, त्याच्यासोबत मीटिंग होती. तर त्याच्या मीटिंगला गैरहजर होते आणि यानं डायरेक्ट राजीनामा दिला. तर यायचे सरकारी कॅबिनेट सेक्रेटरीसोबत वाद होते. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर या राजीव कुमारसोबत प्रचंड मतभेद होते, त्याच्यामुळे त्यांनी राजीनामा दिला अशी राजकीय वर्तुळात प्रचंड चर्चा चालू आहे. यायनं ऐन वेळेवर निवडणुकीच्या अगोदर यायले काही गोष्टी तत्व पटले नाही म्हणून यायनं आपल्या तत्वाशी निगडीत काम होऊन नाही राहिलं, हे सरळ विरोधी काम करून राहिले असं त्याला वाटून राहिलं म्हणून राजीनामा दिला. 4 वर्ष बाकी असताना कोण सोडून बे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं पद कोण सोडून 4 वर्ष बाकी असताना तुम्हीच सांगा. ठीक आहे. असाच एक राजीनामा अशोक लवासा यांनी ऑगस्ट 2020 मध्ये दिला. कारण, ठीक आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 2019च्या इलेक्शनमध्ये, ठीक आहे, आचारसंहितेचं उल्लंघन केलं आपल्या भाषणात, वारंवार आचारसंहितेचं उल्लंघन केलं. तेच लागन तर राहुल गांधीनं केलं, त्याला झापलं धरून, त्याला 2 वेळा नोटीस पाठवले, पण पंतप्रधानाला एकही नोटीस पाठवला नाही. म्हणून, ठीक आहे, म्हणून विषय सुप्रीम कोर्टात जेव्हा गेला तर सुप्रीम कोर्टात यायचं एकट्याचं मत विरोधात होतं आणि 2, ठीक आहे, एक मुख्य आयुक्त आणि एक सहाय्यक आयुक्त यायचे 2 मतं एका बाजूने होते, हे एकटे पडले. मग यायले वाटलं का आपल्या मताचा कुठेही आदर नाही म्हणून यायने राजीनामा दिला होता. हे पहिले कॅन्डिडेट आहे, यायनं मोदी सरकारच्या विरोधात, ठीक आहे, मोदीनं आचारसंहितेचं उल्लंघन केलं म्हणून राजीनामा दिला. आता जे इलेक्शन होणार आहे याच्यात, ठीक आहे, आचारसंहितेच्या तत्वाचं अजिबात पालन करणं चालू नाही आणि त्याच्यामुळे काही राज्यामध्ये सत्ता पालट कसा करायचा आणि जास्त सीटा कशा निवडून आणायच्या यासाठी, ठीक आहे, सत्तेचा चुकीचा गैरवापर कसा केला जातो याच्यावरून यायचे मतभेद होते सत्तेत असणाऱ्या सरकारच्या कॅबिनेट सेक्रेटरीसोबत आणि चीफ इलेक्शन कमिशन ऑफ इंडियासोबत बी मतभेद होते, म्हणून त्यांना आपल्या पदाचा तर राजीनामा दिला नाही अशी चर्चा चालू आहे. हे भारतात लोकशाही आहे का नाही असं काही काही लोकांना वाटून राहिलं. जर निवडणुकाच तुम्ही तुमच्या मताने घेत असाल तर घेऊच नका ना बाबा, डायरेक्ट डिक्लेअर करा ना आम्हीच पंतप्रधान. ठीक आहे, 15 तारखेले ते 14 ते 15 तारखेला निवडणुका जाहीर होणार होत्या. ठीक आहे, पण ठीक आहे, हे आढावा बैठकीले, आढावा दौऱ्याले जम्मू काश्मीरमध्ये जाणार होते. त्याच्या अगोदर यानं राजीनामा द्रौपदी मुर्मू यांना सादर केला, त्यानं तो स्वीकारला आणि आता इलेक्शनच्या डेट पोस्टपॉन होते का का असं वाटून राहिलं, पण माहीत नाही. पण आता या ठीक आहे, चीफ इलेक्शन कमिशन एकटाच राहिला आहे आणि ह्या एकटाच त्याच्या फेवरचा आहे अशा बऱ्याचशा लोकांचं ठीक आहे म्हणणं आहे. माया तर म्हणणं नाही आहे, पण लोक म्हणत आहे. ठीक आहे, तर इथं पारदर्शक माणूस पाहिजे आणि यानं पारदर्शकच भारतातल्या आचारसंहिताचं पालन करून सत्तेत असणारा कोणी असो यानं आचारसंहितेचं पालन करून आपल्या देशातल्या निवडणुका घ्याव्या, हीच आमच्या भारतीय नागरिकाची विनंती आहे. आणि अशा जर राजकारण भारतात होत असन, सर्व सत्ता हे आपल्या हातात, CBI, ED याचा गैरवापर करून इकडले माणसं तिकडं, तर या देशात लोकशाही जिवंत आहे का नाही असा प्रश्न निर्माण होते. म्हणून इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया ही मोठी संस्था आहे जी निवडणुका पारदर्शक घेते. म्हणून भारतात निवडणुका पारदर्शक झाल्या पाहिजे, यासाठी ही लोकशाही वाचली पाहिजे, यासाठी या संवैधानिक संस्थावर सरकारनं वारंवार आपला हस्तक्षेप टाळावा. आणि मी म्हणतो का इथं हस्तक्षेपच करू नये. आणि सुप्रीम कोर्टाने जे सांगितलं होतं हा कायदा तर आता हे करणार नाही चोट्टे, कारण हे लय बदमाश आहे, यायले इथं सरन्यायाधीश पाहिजे नाही, कारण सरन्यायाधीश आला तर आपल्या मतानं माणूस नेमता येणार नाही, अशा पद्धतीचं फुल प्लॅनिंग केलं. आणि म्हणून आता यायच्याच मतानं पुन्हा 2 सहाय्यक आयुक्त नेमल्या जाईल आणि ते इलेक्शन पार पडन. तुम्हाला काय वाटते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. सत्य सांगण्याचं काम मी तुमच्यापर्यंत करतो. जर बरं वाटलं सांगा. मला वाटते हा देश वाचला पाहिजे. मैं जिंदा रहू या ना रहू, ये देश जिंदा रहना चाहिए. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.